छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पद्मश्री सन्मानित बीजमाता राहीबाई पोपेरे यांना अयोध्याला बावीस जानेवारीला राम जन्मभूमी अयोध्या येथे होत असलेल्या प्रभू रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनाच्या कार्यक्रमासाठी बीजमाता राहीबाई पोपेरे यांना श्रीरामभूमी अयोध्या येथून निमंत्रित करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या निवासस्थानी जाऊन मान्यश्री वाळीबा पोपेरे आदिवासी सेवक पुरस्कार महाराष्ट्र शासन आणि मान्यश्री तुकाराम पोपेरे सर सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार दैनिक गावकरीचे कोंभाळणे यांनी मान्यश्री पद्मश्री राहीबाई पोपेरे यांचा सत्कार करण्यात आला आहे आणि त्यांना अयोध्येला जाण्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. तसेच त्यांनी म्हटलंय की मी श्रीराम प्रभूंना अशी प्रार्थना करणार आहे की हे प्रभू, माझ्या शेतकरी राज्याची इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. त्यांनी सांगितलंय की गावरान बियाण्याची लागवड करून उत्पन्न घ्या, रासायनिक खते आणि औषधे वापरू नका, नाहीतर तुम्ही मोठ्या आजारांना बळी पडल्याशिवाय राहणार नाही. बालपणापासून त्या प्रभू श्रीरामांची पूजा आणि स्मरण करत असलेल्या राहीबाई यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. आमच्या पोपरेवाडी आणि कोंभाळणे या खेडेगावात होळी, दिवाळी, वाघबारस, दसरा, पोळा या सर्व सणांना महिला एकत्रित येऊन प्रभू रामांची प्रार्थना करून पारंपरिक गाणे आम्ही कायम गात असायचे, अशी आठवण करून दिली आहे. रामजन्मभूमीत होऊ घातलेल्या या सोहळ्याचा साक्षीदार होण्याचा मान अकोले तालुक्यातील कोंभाळणे या डोंगर दऱ्यांमध्ये हे छोट्याशा गावातील पद्मश्री राहीबाई पोपेरे यांना मिळालाय. त्यामुळे गावात आणि तालुक्यात आनंदाचं वातावरण निर्माण झाले. अत्यंत गरिबीत आणि अडीअडचणीत संघर्षमय जीवन जगलेल्या राहीबाई पोपेरे यांनी आपल्या शेतात आणि बियाणांमध्येच राम पाहिलाय. गावरान बियाण्यारूपी राम प्रत्येकाच्या शेतात पोहोचण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. शेतकरी परिवारापर्यंत पोहोचण्यासाठी प्रभू राम आपणास शक्ती आणि विचार द्यावेत असे प्रतिपादन त्यांनी आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्राच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.